दे आई जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आई जोगवा दे, दे आई जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आई जोगवा दे.
आदिशक्तीचा आजपासून जागर. अंबाबाई मंदिरात विधिवत घटस्थापनेने होणार नवरात्रोत्सव प्रारंभ. तर नमस्कार, मी Haridas Pawar. आज तुम्हाला दाखवणार आहे नवरात्रोत्सवाला प्रारंभ झालेला आहे कोल्हापुरातील महालक्ष्मी मंदिरामध्ये. कारण दुष्ट प्रवृत्तीचा संहार करून भक्तावर कृपादृष्टी ठेवणाऱ्या आदिमाया आदिशक्ती करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात सोमवारी म्हणजेच आजपासून विधिवत घटस्थापनेने शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. देशातील एक्कावन्न व महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक पूर्ण पीठ असलेला अंबाबाई मंदिर परिसर नवरात्रोत्सवासाठी मंगलमय वातावरण आणि रोषणाईने सजलेला आहे. दुर्गा ज्योत नेण्यासाठी विविध राज्यातून आलेल्या भाविकांच्या उदगे अंबे उदे अशा नव अशा जयघोषात उत्सवाच्या पूर्वसंध्येला मंदिरावर म्हणजे मंदिराच्या आवार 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 हा दुमदुमलेला आहे. यंदा दहा दिवसाचा नवरात्र नवरात्र उत्सव साजरा होणार असून मांगल्याचे पर्व अनुभवण्यासाठी भाविक आतुर झालेले आहेत.
दक्षिण काशी नावाने देशभर ओळख असलेल्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्ण शक्तिपीठ असलेल्या करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात सोमवारपासून म्हणजे आजपासून शारदीय नवरात्र प्रारंभ प्रारंभाला सुरुवात झालेली आहे. अंबाबाईच्या दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांच्या सुविधा व सुरक्षेला प्राधान्य देत पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने नवरात्र उत्सव काळातील सर्व धार्मिक विधी तसेच मुख्य सोहळ्याची जय्यत तयारी केलेली आहे. मुख्य दर्शन रांगेसह मुख्य दर्शनाची रांग सज्ज ठेवण्यात आली आहे. घटस्थापनेपासून सुरू होणार हा मांगल्याचा जागर आणि आदिशक्तीचा गजर दसऱ्यापर्यंत सुरू राहणार असून उदग अंबेच्या गज जयघोषात अंबाबाई मंदिराचा सारा परिसर गजबजून जाणार आहे. नवरात्र उत्सवासाठी अंबाबाई मंदिरात दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येतात. यावर्षी हे लक्षणीय गर्दी लक्षात घेऊन नियोजन केलेले आहे. सकाळी तोफेची सलामी दिल्यानंतर घटस्थापना विधी केला जाणार आहे, म्हणजे तो झालेला आहे सकाळीच.
त्यानंतर देवीची बैठी पूजा मांडण्यात येणार आहे. यावर्षी मंदिरातील पितळी उंबऱ्यापासून अंबाबाईचे दर्शन घेता येणार आहे. उत्सव मूर्तीवर अभिषेकाची उत्सव मूर्तीवर अभिषेकाची करण्याची सोय गरुड मंडपात करण्यात आलेली आहे. गरुड म्हणजे मध्ये आता जो नवीन चालू आहे ना गरुड मंडपाचं काम आहे ना, तो गरुड मंडप. तर रोज रात्री अंबाबाईची पालखी सोहळा होणार आहे साडेनऊ वाजता. तर पाहू शकता मंदिरात मी पूर्ण परिसर दाखवत आहे तुम्हाला. एकदम मंदिर फुलांनी सजवून टाकलेले आहे. तर दहा हजार किलो फुलांनी सजलेले आहे हे अंबा अंबाबाई मंदिर. पण ह्या मंदिराला सजवण्यासाठी दहा हजार किलो फुलं लागलेली आहेत. विविध प्रकारची फुलं आहेत, ती तुम्हाला सांगतो कुठली कुठली फुले लागणार आहेत. तर अंबाबाईच्या नवरोत्सव नवरोत्सवाच्या मंदिरात रविवारपासून भक्तांची गर्दीचा पूर्वदिनी ओढ आलेला आहे. म्हणजे रविवारपासून गर्दी चालू झालेली आहे दर्शनासाठी. या कारणास्तव मोठ्या आकाराच्या बॅग, पर्स, कापडी पिशव्यांना प्रवेशबंदी करण्यात आलेली आहे. बॅग लॉकरची सोय असून छोट्या पर्स बॅग स्कॅनरद्वारे तपासणी करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला बॅग वगैरे आतमध्ये घेऊन जाता येणार नाही. आणि एक विशेष म्हणजे पार्किंगची पण सोय केलेली आहे. परगाव म्हणजे बाहेरच्या बाहेरच्या गावातून येणाऱ्या भाविकांच्या वाहनांच्या तारबाई रोड येथील बहुमजली पार्किंगची सुविधा नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवसापासूनच सुरू केलेली आहे. या वाहनतळावर दोनशे चाळीस दुचाकी तर पंच्याहत्तर चारचाकी पार्किंगची सोय होणार आहे. भाडे तत्वावर असलेल्या या सुविधेसह अंमलबजावणी करण्यासाठी दहा कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. आणि याचबरोबर पाण्याची सोय, प्रथमोपचार केंद्रासह चौसष्ट स्वच्छतागृह सज्ज केलेले आहे. अंबाबाईच्या दर्शनासाठी पूर्व पूर्व दरवाजातून मुख्य दर्शन रांग तर अन्य तीन प्रवेशद्वारातून मुख्य दर्शनासाठी प्रवेश देण्याची सोय करण्यात आलेली आहे. मुख्य दर्शन रांगेत थांबणाऱ्या भाविकांसाठी पिण्याचे पाणी पुरवण्याची सुविधा देवस्थान समितीतर्फे देण्यात आलेली आहे. भाविकांसाठी मंदिरात आरोग्य कक्षाची स्थापना करण्यात आली असून प्रथमोपचार केंद्र हे सज्ज ठेवण्यात आले आहे. पंधरा वाहनतळ परिसरात चौसष्ट स्वच्छतागृहांची सोय असून दिवसातून तीन वेळा विशिष्ट दुर्ग दुर्गंधीनाशक फवारणी करण्यात येणार आहे. तर पाहू शकता हे हे आहे ना मुखदर्शनाचा मुखदर्शनाची साईड हे आहे जो पाहू शकता इथून ते एंट्री आहे. पहिले कसं होतं, एका दरवाजात तुम्ही येऊ जात होता, जाऊ पण शकत होता, येऊ पण शकत होतास का नाही. आता आता पलीकडून आतमध्ये आलं ती एंट्री आहे. तर कडक बंदोबस्त आहे, त्यामुळे मंदिरात मंदिरात ना परिसरात चोख सुरक्षा आहे. कारण करवीर निवासिनी अंबाबाईच्या मंदिरात व परिसरात सुरक्षेसाठी चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक, शहर अधीक्षक, तीन निरीक्षक, तीस सहाय्यक उपनिरीक्षक, एकशे पन्नास पोलीस आणि शंभर गृहरक्षक दलाचे जवान असा फौजफाटा नियुक्त करण्यात आलेला आहे.
पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी रविवारी मंदिरासह परिसर सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. नवरात्र उत्सव काळात मंदिर रोज सरासरी तीन ते साडेतीन लाखावर भाविकांची गर्दी होण्याची शक्यता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर मंदिरासह परिसरात ठिकठिकाणी बंदोबस्त सज्ज करण्यात आला आहे. महाराष्ट्रासह अन्य राज्यातून भाविक मोठ्या संख्येने दाखल होत आहे. वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी ठिकठिकाणी शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे अधिकारी कर्मचारी नियुक्त केलेले आहेत. तर दुचाकी, चारचाकी निम आराम अभ्यासासाठी ठिकठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. चेन स्कॅच म्हणजे चेन म्हणजे चोरी, पाकिटमार, महागड्या वस्तूची चोरी टाळण्यासाठी मध्यवर्ती ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्याची व्यवस्था केलेली आहे. तर पाहू शकता, कारण या मंदिरात का नाही एकशे वीस कॅमेऱ्यातून तिसरा डोळा सज्ज आहे. त्यामुळे तिथं चोरीचे, पाकिटमाराचे कुठलेही असे गुन्हा होणार नाही. कारण गर्दीच्या वेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंदिर आवारात एकशे वीस कॅमेरे, दोन ड्रोन व पंधरा वॉकी टॉकीसह यासह सुरक्षा यंत्रणा सतर्क ठेवण्यात आली आहे. यंदा प्रथमच ए आय तंत्रज्ञानाद्वारे सुरक्षा कवच कडक करण्यात आले आहे. रविवार ही यंत्रणा कार्यान्वित झाली असून अंबाबाईच्या रोजच्या पूजा आरती पालखी भाविकांना पाहता यावी यासाठी परिसरात अकरा ठिकाणी स्क्रीन उभारण्यात आलेली आहे. त्यामुळे गर्दीत न जाता तुम्ही स्क्रीन स्क्रीन आहेत ना, मंदिर प्रशासनाने अकरा स्क्रीन लावलेत ना, तिथं मग तुम्ही पाहू शकता. तर दा तुम्हाला सांगितलं मगाशी मी, कारण ही पूर्ण जो सभा मंडप आहे ना, तो गरुड सभा मंडप, त्यासाठी दहा हजार किलो फुलांना फुलं लागलेली आहेत त्या पूर्ण अंबाबाई मंदिराला सजवण्यासाठी. तर तोरण, प्रभावळ, माळा तयार केलेला आहे. संपूर्ण नवरात्रोत्सवात सुगंध राहणार आहे, म्हणजे तो दहा दिवस टिकेल असा सुगंध येणार आहे. हे पाहू शकता, नगर प्रदक्षिणा करण्यासाठी ही पालखी आलेली आहे. तो पालखीचा पण व्हिडिओ मी आपले सहज केलेला आहे, पहा. तर शारदीय नवरात्रोत्सवासाठी अंबाबाई मंदिराची सजावट करण्याचे काम पूर्ण झालेले आहे रविवारी. तर नवरात्राच्या पूर्वसंध्येला म्हणजेच रविवारपासून अंबाबाई मंदिर रंगीबेरंगी आकर्षक फुले व पानांनी सजवण्यात आलेले आहे. यासाठी विविध प्रकारच्या दहा हजार किलो फुलांचा वापर केला गेला आहे. तोरण, प्रभावळ, माळा, झुंबर, कमान तयार झाले असून संपूर्ण नवरात्र काळात मंदिरात सुगंध दरवळ सुगंध दरवळ अनुभवता येणार आहे. दरवर्षी नवरात्रोत्सवासाठी अंबाबाई मंदिराची सजावट केली जाते. यामध्ये विद्युत रोषणाईबरोबरच दहा दिवस टिकेल अशा प्रकारे पुष्परचनेची सजावट देखील वैशिष्ट्य आहे. भाविक भाविक स्वप्नील हिरगोडे यांच्या वतीने ही फुले देण्यात आलेली आहेत. हा तीस कारागिरांनी ही कल कलात्मक सजावट केलेली आहे.
रविवारी दिवसभर फुलापासून विविध प्रकारच्या माळा, तोरण, झुंबर, प्रबळ तयार करण्याचे काम सुरू होते. सोमवारी सकाळपासून मंदिरात येणाऱ्या भाविकांचा भाविकांनाही फुलाची सजावट पाहता येणार आहे. म्हणजे आज सकाळपासून पाहू शकता किती मस्त असा गरुड मंडप दिसत आहे फुलांनी सजवलेला. तर या सजावटीसाठी साडेतीन हजार किलो झेंडूची फुले आणली होती. दोन हजार किलो शेवंतीची फुले यात वापर केला गेलेला आहे. प्रत्येकी सहा किलोच्या एकशे पन्नास बॅग परदेशी फुलाचाही सजावट केला गेलेला आहे. फुलासोबत दोन हजार किलो कामिनी पत्ता या प्रकरणातील पाने व काही आकर्षक तुरे वापरण्यात आलेले आहे. सोमवारपासून दहा दिवस ही फुलांची सजावट टिकण्यासाठी आधुनिक तंत्र वापरले जाणार आहे. आणि याबरोबर महालक्ष्मी भक्त मंडळाची अन्नक्षेत्रात रोज अन्नक्षेत्र सेवा आहे ना, ते रोज अकरा ते चार वेळेत कपिल तीर्थ मार्केट हॉलमध्ये व्यवस्था केलेली आहे. तर जे परगावून जे येतात ना, त्या अन्नक्षेत्राचा लाभ अन्नक्षेत्राचा लाभ घ्यावा अकरा ते चार या वेळेस. तर मी तुम्हाला पाहू शकतो इथं भजन संध्या चालू आहे महिला भगिनींची. तर दहा दिवस ते कार्यक्रम असतात भजन संध्या म्हणून एक एक साईडला हॉल आहे ना, तो छोटासा हॉल, तर तिथे कार्यक्रम असतात महिलांचे. तर पाहू शकतात इथून पुढे हा व्हिडिओ आहे तो तुम्ही पहा.
दे आई जोगवा दे, दे आई जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आई जोगवा मंगळवारच्या दिवशी नाही दे आई जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आई जोगवा दे, दे आई जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आई जोगवा दे. मंगळवारच्या दिवशी नाही सारवले घर, मंगळवारच्या दिवशी नाही सारवले घर, आई अंबाबाई एवढा गुन्हा माफ कर, आई अंबाबाई एवढा गुन्हा माफ कर. दे आई जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आई जोगवा दे, दे आई जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आई जोगवा दे. आई अंबाबाई तुला वाहीन कमळ, आई अंबाबाई तुला वाहीन कमळ, आषाढाचा महिना एवढा जाऊ दे तू, आषाढाचा महिना एवढा जाऊ दे तू. दे आई जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, जोगवा दे दे आई जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे आई जोगवा दे. आई अंबाबाई तुला नेसवीन मंगळ, आई अंबाबाई तुला नेसवीन संगळ, श्रावण महिन्यामध्ये बाळ गोपाळ सांभाळ, श्रावण महिन्यामध्ये बाळ गोपाळ सांभाळ. दे आई जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आई जोगवा दे, दे आई जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे, आई जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ,
Incoming call from Sagara Bajara identified by Truecaller.
थोडक्यात नवरात्र उत्सव म्हणजे काय सांगतो तुम्हाला. नवरात्र उत्सव म्हणजे नवरात्री आणि नऊ दिवसांचे महत्वाचे व्रत आहे. देवीच्या निरनिराळ्या भव्य आणि तितक्याच सुंदर प्रतिमांचे दर्शन यावेळी घडते. भारतात एकूण एकावन्न शक्तिपीठे आहेत. महाराष्ट्रात आदिशक्तीची साडेतीन शक्तिपीठे प्रसिद्ध आहेत. या ठिकाणी नवरात्रोत्सव काळात लाखो भाविक देवीचे दर्शन घेण्यासाठी देशभरातून येत असतात. भाविकांची गर्दी पाहता संस्थाकडून पुरेशी सोयी सुविधा पुरवल्या जात आहेत. त्यातच घेतलेला हा व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगितलेला आहे, पूर्ण सांगितलेलं आहे महात्म्य. तुम्ही पाहू शकता, हे मुखदर्शनासाठी लागलेली रांग आहे, कारण या रांगेत कमीत कमी अर्धा तास तर लागणार आहे मुखदर्शन घेण्यासाठी. मुखदर्शनासाठी भरपूर अशी गर्दी पण आणि उद्यापासून तर काय फुल गर्दी होणार आहे. पाहू शकता, हे मुखदर्शनाची रांग आहे. महालक्ष्मी असेल, तुळजापूर भवानी मंदिरातील तुळजापूरची देवी असेल, तुळजाभवानी असेल, सप्तशृंगगडावरील देवी असेल, माहूरगडची देवी असेल, ती साडेतीन शक्तिपीठातली देवी आहे. तर नवरात्र काळामध्ये या पूर्ण तीर्थक्षेत्रावर भाविकांचा असा महापूर आलेला असतो आपल्या देवीला देवीचे दर्शन घेण्यासाठी. तर चला म्हणलं आपल्या कोल्हापूर येथील महालक्ष्मी करवीर निवासिनी देवीचं नाव, सध्याची परिस्थिती, नवरात्र काळातली परिस्थिती काय म्हणून आपण सहज व्हिडिओ करा म्हटलं. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे सांगा आणि नवीन असाल तर Haridas Pawar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आणखीन एकदा सर्व आपल्या भाविक भक्तांना नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. पाहू शकता, भक्तिमय वातावरणात आपले नवरात्रोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. कोल्हापूर येथील महालक्ष्मी मंदिरामध्ये भरपूर असे भाविक आलेले आहेत, परगावून आलेले आहेत, आसपासचे पण गावातील आलेले आहेत. ज्योत ज्योत घेण्यासाठी पण परगावचे भाविक भरपूर आलेले आहेत. ज्योत ज्योत नेण्यासाठी उदयगी अंबा उदय या गजरामध्ये भाविक येत आहेत इथे. तर पाहू शकता, कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे सांगा.
पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.